मी प्राध्यापक माधुरी वैभव पालिवाल, राष्ट्रवादी विद्यार्थीचे विदर्भ अध्यक्ष, नागपूरवरून आज सुनेत्रा वहिनी यांच्या प्रचारासाठी बारामतीमध्ये दखल झाली आहे संपूर्ण टीमसोबत.
तर पवार साहेबांचे महिला धोरण महाराष्ट्र आणि देशात अ, सर्वश्रुत असताना आपण महिला नागपूरवरून विरोधात प्रचार करत आहात, काय सांगाल?
सर्वात प्रथम आज जे निवडणूक सुरू आहे ती विकासाला घेऊन सुरू आहे. आपल्याला आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांचे हात अगर बळकट करायचे असेल तर विकासाचं धोरण हेच आमच्या आदरणीय अजितदादांचं धोरण असल्यामुळे संपूर्ण राष्ट्रवादी ची टीम नागपूरवरून आज अधि सुनेत्रा वहिनी यांच्या प्रचाराला आलेली आहे. आदरणीय पवार साहेबांना मला प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी महिलांच्या धोरणाविषयी बोलत आहे, तर तेव्हा आपल्या घरीच एकाला सून आणि दुसऱ्याला मुलगी असा भेदभाव का असावा? सुनेत्रा वहिनींनी ज्या एखाद्या एक सर्वसामान्य मी मुलगी जेव्हा लग्न होऊन आपण आपल्या सासर येतो तर ते आपल्या आई वडील आपण त्यांना म्हणतो, मग आई वडिलांसाठी जितकी आपण त्यांना मुलीची उपमा देतो की मुलगी जशी माझी आहे तसेच सून ही पण माझी मुलगी आहे. मग मला पवार साहेबांना म्हणायचं आहे की तुम्ही यावेळेस तुम्ही सुप्रियाताईंना म्हणता मुलगी आहे, मग एका ठिकाणी तुम्ही सुनेत्रा वहिनींना म्हणतात की ही बाहेरची आहे. मग इतक्या मोठ्या तुम्हाला आदरणीय पवार साहेब, तुम्ही राष्ट्रवादीचे इतके प्रमुख आहे, तुम्हाला एकाला बाहेरची आहे आणि एकातल्या घरातलं घरातली आहे, हा भेदभाव करणं कुठपर्यंत कुठपर्यंत उचित आहे? माझं असं म्हणणं आहे की मुलींना तुम्ही संधी दिली तर यावेळेस नवीन विकासाला यासाठी तुम्ही तर पवार साहेबांनी मोठं मन करून यावेळेस सुनेला समोर करून प्रचंड मतांनी विजय करण्यासाठी उभे राहिले पाहिजे, न की यावेळेस सुप्रिया ताईंना तुम्ही उभंच ठेवायला नाही पाहिजे. एक महिला म्हणून माझी तर विनंती राहील पवार साहेबांना की तुम्ही यावेळेस सुनेत्रा वहिनींना आणि ज्या तुम्ही जे बाहेरच्या म्हणतात, आज तुम्ही अगर घरात त्यांना आणलं असेल तर त्या बाहेरच्या कशा, हा प्रश्न मला पवार साहेबांना आज विचारायचा वाटते की आज एखाद्या बाहेरच्या व्यक्तींना तुम्ही बाहेरचं म्हणतात तर घरातलं कोण आहे? घरातलं फक्त सुप्रियाताई आहे. तुमच्यासाठी ज्या चाळीस वर्षाचा त्यांनी त्याग केला, संसार केला, वडील समान त्यांनी तुम्हाला मान दिला, तर आज तुमचं कर्तव्य आहे की एका मुलीसाठी तुम्ही जसे धावून आले, आज तुम्हाला सुनेत्रा वहिनींसाठीच उभं राहायला पाहिजे. चाळीस वर्ष अगर संसार थाटूनही सुद्धा अगर पवार साहेबांचं धोरण असेल की ती आपली नाही, ती बाहेरची आहे, तर घरातला आणि बाहेरचा हा भेदभाव कसा काय आणि ती घरात केव्हा होईल? चाळीस वर्ष जेव्हा अगर जी स्त्री आपला माहेर सोडून जेव्हा सासर येते, चाळीस वर्ष आपल्या जीवनातला देतात, तेव्हा पवार साहेब म्हणतात की ती आपली नाही आहे. तर मला पवार साहेबांना विचारते आपली कधी होईल, या प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी मी नागपूरहून थेट पवार साहेबांना बारामतीमध्ये आज दखल झालेली आहे.